आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दिवसेंदिवस पर्यावरणाचा ऱ्हास होत असून पुढच्या पिढीचा विचार करता आता वृक्षारोपण करून त्यांचे संवर्धन करून ते झाड जगवणे गरजेचे झाले आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या घराजवळ किंवा मोकळ्या जागेत एकतरी झाड लावून त्याचे संवर्धन करायला हवे. यावर्षी विक्रमी ऊन वाढले होते. सूर्य जणू आग ओकत होता. पर्यावरणाचा समतोल दिवसेंदिवस ढासळत चालला असून भर दिवसा विकासाच्या नावाने झाडाची राजरोस कत्तल सुरू आहे. झाडांची जंगले नष्ट करून सिमेंटची जंगले उभी राहत आहेत. विकासाच्या नावाने रस्त्यावरची डेरेदार वृक्षांची कत्तल केली जात आहे. एकीकडे झाडांची कत्तल सुरू आहे आणि दुसरीकडे झाडे कोणी लावत नाही. केवळ दिखाव्यासाठी धूमधडाक्यात वृक्षारोपण मोहीम राबवली जाते. फोटो सेशन होते, वर्तमानपत्रात बातमी येते, आकडेमोड केली जाते, तसा अहवाल शासनाकडे पाठवला जातो. पण दोन महिन्यातच लावलेले झाडे कुठे गायब होतात हा संशोधनाचा विषय ठरावा. गेल्या काही वर्षापासून पावसाचे प्रमाण अत्यल्प प्रमाणात आहे. त्यामुळे धरणात पाणी साठत नाही. पर्यायाने सर्वसामान्य नागरिकांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. यावर्षी तर सूर्य जणू आगच ओकू लागलाय. नाशिक जिल्ह्यात छेचाळीस अंश तापमान होते. जर आता सावध होऊन मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड करून ती वृक्ष जगवली नाही तर येणारी पिढी आपल्याला माफ करणार नाही हे निश्चित. प्रत्येकाने आपल्या घराजवळ एक झाड लावून त्याचे एक वर्ष संगोपन करून ते झाड जगवा. घराच्या आजूबाजूला जागा नसेल तर आपल्या घराजवळील मोकळ्या जागेत एकतरी झाड लावून त्याचे संगोपन करावे. चला तर मग वृक्ष लागवड करून त्यांचे संवर्धन करूया. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.